ठिकाणी विरोधी पक्षांनी देखील आंदोलन केलेलं आहे, त्याला हे प्रति आंदोलन करत आहात तुम्ही, काय नेमकी सांगाल?
हे आंदोलन नाही आहे, ते हे जागर महाराष्ट्राचं आहे. ज्या पद्धतीमध्ये एखाद्या आमच्या चिमुकलीवरती अत्याचार झाले, राज्यामध्ये अनेक बलात्कार होत आहेत, त्याचं राजकारण करण्याचं काम विरोधक करतायत, त्याचा हा निषेध आहे. हे आंदोलन नसून हा जागर महाराष्ट्राचा आहे. यामध्ये पीडितांच्या मागे संपूर्ण राज्य आहे. ज्या ज्या महिलेच्या, ज्या ज्या बहिणीच्या, ज्या ज्या माझ्या लेकीवरती अत्याचार झाला त्याच्या मागे राज्य सरकार आहे आणि आम्ही सर्व मिळून त्या कुटुंबांच्या बरोबर आहोत. सहानुभूती पण आहे आणि कुटुंब म्हणून पण बरोबर आहोत. पण त्याचं राजकारण करून महाराष्ट्र बंद पाडायचा, राजकारण करून जनतेला वेठीस धरायचं, हे राजकारण जे महाविकास आघाडीने केलं ते आम्हाला मान्य नाही. आम्ही देखील मागणी करतो, आपण आमच्या हातात बॅनर पाहत असाल की नराधमाला फाशी द्या, फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवा, आणि राज्य सरकारने ते केलं. सन्माननीय राज्याचे गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यासाठी SIT नेमली. एक सक्षम ADG लेवलची महिला अधिकारी जिच्या नेतृत्वात एक SIT नेमली गेली आणि तात्काळ त्याच्यावर कारवाई केली गेली. ज्या पोलिसांची चूक झाली त्या पोलिसांना निलंबित केलं गेलं आणि त्यानंतर देखील एखाद्या चिमुकलीच्या झालेल्या छळाचं राजकारण करून समाजामध्ये तेढ निर्माण करायची, मुंबईपासून, नवी मुंबईपासून, पनवेलपासून बदलापूरमध्ये लोकं पाठवायची, पोलिसांवर दगडफेक करायची, केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या संपत्तीचं नुकसान करायचं आणि जे शरद पवार म्हणतात अराजकता माजेल, ती अराजकता माजवण्याचा पहिला प्रयत्न बदलापूरमधून केला गेला, त्याचा देखील हा निषेध आहे. मला उद्धव ठाकरेंना विचारायचं आहे आपल्या माध्यमातून, मग लव जिहादमध्ये ज्या आमच्या भगिनींच्या हत्या होतात, पळवून नेल्या जातात, त्यांची क्रूरपणे हत्या केली जाते, जी उरणमध्ये झाली त्यावेळेला उद्धव ठाकरे झोपले होते. लँड जिहादमध्ये आमच्या हिंदूंच्या जागा काढून तिथे मशिदी बांधल्या जातात, त्यावेळेला उद्धव ठाकरे झोपलेले असतात. त्यामुळे हा जागर महाराष्ट्राचा आहे, हे आंदोलन नाही आहे, तर हा जागर जाणीवेचा आहे, हा जागर जाणीवेच्या महाराष्ट्राचा आहे. आणि आम्हाला या माध्यमातून जनतेसमोर एकच सांगायचं आहे की कुठलीही पीडित महिला ही आमचं कुटुंब आहे, आमची बहीण आहे, आमची लेक आहे. त्यामुळे तिच्याबरोबर राज्य सरकार एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री म्हणून असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील आणि संपूर्ण राज्य हे त्यांच्याबरोबर कायम आहे.
एकीकडे काल कोर्टाने देखील हा संप जो आहे तो करू नये असं सांगितलं, त्यानंतर आज उद्धव ठाकरे आता सेनाभवनच्या चौकात बसणार आहेत आंदोलनाला, कसं पाहताय याकडे?
नाही, एखाद्या गोष्टीचा निषेध करणं, त्याला काळ्या फिती बांधून बसणं याचं समर्थन आम्ही नक्कीच करू शकतो, परंतु राजकीय स्वार्थासाठी स्वतःची पोळी भाजून घेण्याचं काम उद्धव ठाकरे जे करतायत ते अयोग्य आहे. महाविकास आघाडीने लोकसभेच्या निवडणुकीत ध्रुवीकरणाचं राजकारण केलं, धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम केलं. शरद पवारांनी मागच्या 50 वर्षात मराठ्यांना ओबीसीशी, ओबीसींचं धनगरांशी, धनगरांचं आदिवासीशी, आदिवासीचं मराठ्यांशी हे भांडण लावून 50 वर्ष महाराष्ट्र पेटत ठेवण्याचा जो धंदा केला, तोच धंदा आता उद्धव ठाकरे नवीन मार्गाने अवलंबत आहेत. त्यामुळे मला वाटतं की राजकीय स्वार्थासाठी स्वतःची पोळी भाजू नये, तर ज्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, ज्या माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, त्या न्यायासाठी हेच सर्वजण एकत्र येऊन मुख्यमंत्र्यांच्या घरी किंवा सह्याद्रीवरती बैठक बोलवली असती तर मला वाटतं चांगला न्याय ह्याला मिळाला असता. उज्ज्वल निकमसारखे सक्षम अधिकारी दिल्यानंतर, वकील दिल्यानंतर देखील जर लोक म्हणत असतील की तो भाजपचा आहे, तर डॉक्टर, वकील, चार्टर्ड अकाउंटंट आणि न्यायाधीश हा कुठल्या पक्षाचा नसतो, हा त्याला दिलेल्या कर्तव्याचा असतो आणि तो कर्तव्याची शपथ घेत असतो. ज्या उज्ज्वल निकमनी 26/11मध्ये नराधमाला फाशीची शिक्षा दिली, पाकिस्तानपासून लंडनपर्यंत जाऊन केस लढली आणि जिंकली, त्या उज्ज्वल निकमवर देखील बोट ठेवण्याचं काम या महाविकास आघाडीने केलं, त्याचा मी निषेध करतो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.